राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी, मुंबई तसेच बाहेर राज्यातील बेंगलोर व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक सहा मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज जवळजवळ सर्वच मार्केटमध्ये कांद्याची आवक ही वाढलेली आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे आज कांदा भावामध्ये सुधारणा आहे. तर पाहूयात इतर मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे. सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी ते सोळा हजार तीनशे त्रेसष्ट क्विंटलची आवक आज झाली होती. उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कालच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव थोडेसे आज कमी आहेत. तर मुंबई येथे एकशे एकोणसत्तर सॉरी एकशे एकोणऐंशी कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी आठशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. सफेद कांदे गुजरातचा एक हजार आठशे ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर हैद्राबाद येथे आज ऐंशीपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आली होती. हैद्राबाद येथे आज एक दोन लॉट दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा एक हजार सातशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा गोल्टी मीडियम कलर कांदा आठशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चोपडा ॲव्हरेज क्वालिटी कांदा एक हजार दोनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. व्हाईट कांदा एक हजार दोनशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बेंगलोर येथे आज टोटल पन्नास हजार सहाशे बासष्ट कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटल आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सिंगल पत्ती कांदा एक हजार आठशे ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मी बेंगलोर येथे आज शंभर ते दोनशे रुपयांनी मार्केटमध्ये सुधारणा क्विंटल मागे आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.